ठाणे शिक्षण विभागाच्या दारात ठाणे काँग्रेसचं लक्षवेधी निषेध आंदोलन. ठाणे महापालिकेच्या शिक्षण विभागामध्ये निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीची काल एका पत्रकार परिषदेत चिरफाड केल्यानंतर गुरुवारी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं थेट ठाणे महापालिका शिक्षण विभागाच्या दारात लक्षवेधी निषेध आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी महापालिका प्रशासनासह सत्ताधाऱ्यांच्या निषेधार्थ फलक झळकवून घोषणाबाजी केली. दरम्यान यानंतरही प्रशासनानं मागण्या मान्य न केल्यास पालिका मुख्यालयासमोर साखळी उपोषण करण्याचा त्यांनी इशारा दिलाय. काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नौपाडा विष्णुनगर येथील ठाणे महानगरपालिका शिक्षण विभागाच्या कार्यालयासमोर करण्यात आलेल्या या आंदोलनात काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदुराव गळवे, प्रदेश सदस्य भालचंद्र महाडिक, जे. बी. यादव, रवींद्र कोळी, स्मिता वैती, महेंद्र म्हात्रे यांच्यासह काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. शालेय विद्यार्थ्यांच्या हक्काची होणारी पायमल्ली, शिक्षणाचा घसरलेला दर्जा, शाळांच्या इमारतींची दयनीय अवस्था यांच्यासह असंख्य प्रश्नांकडे काँग्रेसनं लक्ष वेधलं. पालिकेच्या तासिका शिक्षकांना अर्हतेनुसार कायम करा, शिक्षण विभागातील रिक्त पदे तातडीनं भरून शिक्षण समितीतून बदली घेऊन गेलेल्यांना दिलेल्या बढतींच्या धर्तीवर शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांनाही बढती द्यावी, डायरेक्ट बेनिफिशरीचे पैसे तातडीनं वर्ग करण्याबरोबरच विद्यार्थ्यांसाठीच्या योजना तातडीनं अंमलात आणाव्यात, पालिका शाळांमध्ये विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर तसंच स्काउट गाईडचे गणवेश आणि बूट तातडीनं उपलब्ध करावेत, सर्व शाळांच्या इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिट IIT अथवा VJTIकडून करून घेणं बंधनकारक करून शाळांच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावं, शैक्षणिक शुल्कवाढीला चाप लावून शाळेतील सुरक्षा व्यवस्था आणि स्वच्छतेकरिता फिरत्या दक्षता पथकाची स्थापना करावी, अद्ययावत स्वच्छतागृह, प्रयोगशाळा, उपहारगृह तसंच विश्राम कक्ष आणि डॉक्टर आणि परिचारिका रुजू करावी, RTEची थकीत रक्कम तातडीनं वर्ग करून शाळांकडून त्यांचा विनियोग व्यवस्थित होतो की नाही याची खातरजमा करावी, तसंच शाळांमध्ये नियमितपणे पालकांचे मेळावे भरवावेत आदी मागण्या काँग्रेसनं ठाणे महानगरपालिका शिक्षण विभागाच्या उपायुक्तांकडे निवेदनाद्वारे केला असल्याचं विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं.
काँग्रेसच्या वतीने शिक्षण मंडळाच्या विविध अनागोंदी कारभाराविरुद्ध आंदोलन करण्यात येते, काय सांगाल?
काही नाही, सांगितलं आम्ही गणवेशापासून मंडळातले कर्म हे वंचित आहेत, विद्यार्थी वंचित आहेत, कर्मचाऱ्यांचे पगार दिले जात, कर्मचाऱ्यांना बढती दिली नाही जात नाही, खाजगी शाळांमध्ये अंकुश ठेवण्यासाठी कर्मचारी वर्ग कमी पडतोय. या सगळ्या गोष्टी, हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही या शिक्षण मंडळासमोर आंदोलनाला आलो.
कोणकोणते विषय आहेत जे शिक्षण मंडळाकडनं पूर्ण केले जात नाहीत? ठाण्याला भरघोस निधी जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडनं मिळाला असं सांगितलं जात आहे.
326 कोटीचा निधी अनुदान प्राप्त झालेलं आहे, मात्र त्या अनुदानातील फक्त तुरळक पैसे या शिक्षण समितीकडे आलेले आहेत. अजून 325 कोटी बाकी आहेत. आमची मागणी आहे की 325 कोटीतले 100 कोटी तातडीने वर्ग करून या विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत, नागरी सुविधा आहेत, ज्याच्यापासून ते वंचित आहेत, त्या सगळ्या सुविधा मिळाव्या. RTEचे पैसेसुद्धा जनतेला खाजगी शाळांना वर्ग करावे व खाजगी शाळा ह्या RTEच्या पैशाचा विनियोग करतो की नाही, विद्यार्थ्यांना सोयी पुरवतो की नाही, याच्यावरती खातरजमा स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी करावी आणि आयुक्तांनी करावी.
साहेब, अनेक अनेक ठिकाणी महानगरपालिका शाळा पटसंख्या कमी असल्याचे दाखवून बंद करण्यात येत आहेत आणि त्या शाळेमध्ये जे काही उर्वरित विद्यार्थी त्यांना लांब लांब ढकललं जात आहे.
या ठाणे महानगरपालिकेतल्या शाळा बंद करण्याचा एकच हेतू आहे की अडाणी आणि अंबानी यांना या शाळेच्या इमारती विकायच्या आणि या ठाण्याचं गुजरातीकरण करायचं, जे आम्ही होऊन देणार नाही.
अनेक शिक्षक भरती जी आहे ती देखील झाली नाही. अनेक
म्हणून आम्ही म्हटलंय, जी शिक्षक भरती बाकी आहे, 100च्या 150च्या वर शिक्षक बाकी आहेत, रिक्त पद आहेत, ती तातडीने भरली नाही तर आम्ही यांच्या घरांसमोर आंदोलन करणार.
सर, महानगरपालिकेसोबतच ज्या खाजगी शाळा आहेत त्यांचं देखील अतिशय मोठ्या प्रमाणात भीडभाड केली जात आहे, त्यांच्यावर कुठल्या प्रकारे अंकुश
त्यांच्या विरोधात जाऊन तिकडे ठिय्या आंदोलन करणार आम्ही.
सर, ठाण्यातील नौपाडा परिसरातील एका शाळामध्ये इमारत
सरस्वती मराठी शाळेने इमारत खाजगी शाळेला देऊ केलेले, इंग्लिश शाळेला, त्याचा आम्ही निषेध करतो. इथे मराठीचा जागर चालवला पाहिजे, मराठीचा जागर जिवंत पाहिजे आणि सरस्वती मराठी शाळा ही अत्यंत उत्तम शाळा, ब्राह्मण विद्यालय मराठी शाळा आणि थिराणी शाळा अत्यंत उत्तम शाळा या ठाण्यातल्या आहेत. तर आणि श्रीरंग विद्यालय उत्तम शाळा आहेत. तर माझी विनंती आहे, मराठी जिवंत ठेवण्यासाठी या शाळेच्या व्यवस्थापनाने, या शाळेच्या संस्थाचालकांनी अशी हाराकिरी करू नये, मराठी शाळा चालू ठेवाव्या.